नमस्कार मित्रांनो, सर्व संख्यांचे प्रकार या व्हिडिओमध्ये दिलेले आहेत, ते पहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पहा मुलांनो, आपण समसंख्या पाहतोय. समसंख्येची व्याख्या काय की ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 यापैकी एखादा अंक असतो त्या संख्येला आपण समसंख्या असं म्हणतो. उदाहरणार्थ समसंख्या कोणकोणत्या असू शकतील? 10 असेल, 32 असेल किंवा 48 असेल किंवा 1234 अशा ज्या संख्या आहेत या संख्यांना आपण समसंख्या असं म्हणतो. समसंख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 यापैकी एखादा अंक असतो. किंवा समसंख्येची दुसरी व्याख्या आपण अशी करतो, दिलेल्या संख्येला 2ने भागल्यानंतर निशेष भाग जातो, बाकी किती उरते? 0 उरते. बाकी किती उरते? 0 होते. अशा संख्यांना आपण कसल्या संख्या म्हणतो? समसंख्या असं म्हणतो. 2ने भागल्या असता बाकी 0 उरते, म्हणजेच निशेष भाग जातो किंवा त्यांच्या एकक स्थानी काय असते? 0, 2, 4, 6, 8. त्यानंतर आपण दुसरा प्रकार पाहतो ते विषम संख्या. विषम संख्या काय? एखाद्या संख्येला 2ने भागल्यानंतर बाकी किती उरते? 1 उरते. म्हणजेच त्या विषम संख्येच्या एकक स्थानी 1, 3, 5, 7, 9 यापैकी एखादा अंक असतो. यापैकी एखादा अंक असतो. अशा संख्यांना आपण विषम संख्या असं म्हणतो. उदाहरणार्थ 21 ही विषम संख्या आहे, 43 ही विषम संख्या आहे, 75 ही विषम संख्या आहे, 99 ही विषम संख्या आहे, कारण का त्यांच्या एकक स्थानी हे अंक आहेत. या संख्येला 2ने भागल्यानंतर बाकी किती उरते? 1 उरते. ही विषम संख्येची व्याख्या आहे. 2ने भागल्यानंतर बाकी किती उरते? 1. परंतु समसंख्येला 2ने भागल्यानंतर बाकी किती उरते? 0. समसंख्येच्या एकक स्थानी हे अंक असतात आणि विषम संख्येच्या एकक स्थानी हे अंक असतात. त्यानंतर आपण पाहतोय मूळ संख्या. मूळ संख्येची व्याख्या काय? दिलेली जी संख्या असते त्या संख्येला फक्त 3 आणि 1ने व त्याच संख्येने भाग जातो त्या संख्येला. उदाहरणार्थ जर आपण पाहिलं तर 11ला 1 आणि 11नेच भाग जातो, म्हणून अशा संख्यांना आपण मूळ संख्या असं म्हणतो. कुठली संख्या आहे? 11. आपण जर पाहिलं 13, 13ला 1ने आणि 13नेच भाग जातो, म्हणजे मूळ संख्येची व्याख्या काय? दिलेली जी संख्या असते त्या संख्येला 1 आणि त्याच संख्येने भाग जातो, अशा संख्यांना आपण मूळ संख्या असं म्हणतो. किंवा मूळ संख्येची दुसरी व्याख्या काय की दिलेली जी संख्या आहे 13चे विभाजक 1 आणि तीच संख्या असते, म्हणजे 13च, 1 वितरी 1 आणि तीच संख्या असते, अशा संख्यांना मूळ संख्या असं म्हणतात. इतर कोणताही विभाजक त्या संख्येचा नसतो.
हे आपण मूळ संख्येची व्याख्या पाहिली. 1 ते 100 मध्ये एकूण 25 मूळ संख्या आहेत. किती संख्या आहेत? 25 मूळ संख्या आहेत. परंतु बऱ्याच वेळा परीक्षेला असा प्रश्न विचारला जातो, एकूण मूळ संख्या किती असतात? एकूण मूळ संख्या, पर मुलं लगेच उत्तर देतात 25. चूक आहे, कारण का एकूण मूळ संख्या किती आहेत? अनंत. 1 ते 100 मध्ये मूळ संख्या किती आहेत? 25. हे लक्षात असू द्या. आता त्या कोणत्या आहेत त्या आपण एक स्वतंत्र व्हिडिओ याचा देतोय मूळ संख्येचा आणि त्यावरील क्रिया, याच्यामध्ये आपण सविस्तर याचं मार्गदर्शन आणि त्याच्यावरची उदाहरणं मूळ संख्येमध्ये देतोय, त्या व्हिडिओमध्ये देतोय. त्यानंतर आपण पाहतोय संयुक्त संख्या. ज्या मूळ संख्या नाहीत त्या संख्यांना आपण कसल्या संख्या म्हणतो? संयुक्त संख्या. ज्या मूळ संख्या नाहीत त्या संख्यांना आपण कसल्या संख्या म्हणतोय? संयुक्त. म्हणजे एकूण संयुक्त संख्या ह्या 74 आहे, कारण का एक ही जी संख्या आहे ही मूळही नाही, मूळ व संयुक्त संख्या देखील नाही. एक संख्या मूळ सुद्धा नाही आणि संयुक्त नाही, म्हणजे 1 ते 100 मध्ये संयुक्त संख्या किती आहेत? 74. त्याच्यानंतर आपण जोडमूळ संख्या पाहतोय. कसल्या संख्या? जोडमूळ संख्या. जोडमूळ संख्येची व्याख्या काय? दोन मूळ संख्येच्या दोन जोडमूळ संख्येच्या व्याख्येचा जर आपण विचार केला, जोडमूळ संख्येच्या व्याख्येचा जर विचार केला, दोन मूळ संख्येमध्ये एक संयुक्त संख्या असते. दोन मूळ संख्येमध्ये एक संयुक्त संख्या असते, त्या संख्यांना आपण जोडमूळ संख्या असं म्हणतो. उदाहरणार्थ जोडमूळ संख्यांचा जर विचार केला आपण तर 3 5 5 7, त्यानंतर 11 13, त्यानंतर 17 19, 29 31. पहा ह्या कसल्या संख्या आहेत? जोडमूळ संख्या आहेत. 41 43, त्याच्यानंतर आपण पाहतोय 59 61, आणखी कोणते असेल? 71 73. या ज्या संख्या आहेत बघा, 3 व 5, 3 व 5, 5 व 7, 11 व 13, 17 व 19, 29 व 31, 41 व 43, 59 व 61, 71 व 73. म्हणजे 1 2 3 4 5 6 7 8, एकूण 1 ते 100 मध्ये एकूण 8 जोडमूळ संख्या आहेत. आणि जोडमूळ संख्येची व्याख्या काय? याच्यामध्ये एक कसली संख्या असते? संयुक्त संख्या. कसली संख्या असते? संयुक्त संख्या. दोन मूळ संख्येच्या दरम्यान एक संयुक्त संख्या असते. पहा 3 आणि 5 मध्ये एक 4 संयुक्त संख्या आहे, 5 व 7 मध्ये एक संयुक्त संख्या कुठली आहे? 6. किंवा या जोडमूळ संख्येची साधी सोपी व्याख्या दुसरी काय?
ज्या ज्या दोन मूळ संख्येमध्ये फरक कितीचा असतो? 2चा असतो. अशा संख्यांना सुद्धा जोडमूळ संख्या असं म्हणतात. या दोन्हीमध्ये फरक 2चा आहे, या दोन्हीमध्ये फरक 2चा आहे, या दोन्हीमध्ये फरक 2चा आहे. क्रमाने येणाऱ्या ज्या दोन मूळ संख्या आहेत आणि त्याच्यामध्ये जर 2चा फरक असेल तर अशा संख्यांना आपण जोडमूळ संख्या असं म्हणतो. 1 ते 100 मध्ये आपण एकूण 8 जोड्या जोडमूळ संख्येच्या आहेत. त्याच्यानंतर आपण पाहतोय ती सहमूळ संख्या. कसल्या संख्या? सहमूळ संख्या. आपण याच्यावरती सहमूळ संख्या, जोडमूळ संख्या आणि मूळ संख्या याच्यावर एक स्वतंत्र व्हिडिओ देतो एक 20-30 मिनिटाच्या, त्यामुळं तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीचा कन्सेप्ट त्यामध्ये क्लिअर होईल. मी आता पहा सहमूळ संख्या कशाला म्हणतात? 3, 4 आणि 7. 3चे विभाजक पाडा 1 आणि 3, 4चे विभाजक पाडा 1, 2, 4 आणि 7चे विभाजक पाडा 1 आणि 7. ह्या ज्या संख्या आहेत 1, 3, 4, 7 याच्यामध्ये एक व्यतिरिक्त, एक या संख्येव्यतिरिक्त अन्य कोणताही तिन्हीमध्ये सामायिक विभाजक नाही आहे का? हा एक सोडून तिन्हीमध्ये कुठलाही एक सामायिक विभाजक नाही, म्हणून दुसरा कुठला सामायिक विभाजक आहे का? नाही. म्हणून 3, 4 आणि 7 या संख्या कसल्या? सहमूळ संख्या आहेत. आपण दुसरे एक उदाहरण पाहूया की सहमूळ संख्येचं, की आपण जर नीट निरीक्षण केले ह्या सहमूळ संख्येचं दुसरं उदाहरण जर पाहूया तर पहा, मी या ठिकाणी लिहिलं 4 आणि 10 आणि मी असे इथे या ठिकाणी एक लिहिलं 7. 4चे विभाजक पाडले 1, 2, 4, 4चे विभाजक आणि 10चे विभाजक पाडले 1, 2, 5 आणि 10. या दोन संख्या सहमूळ संख्या नाहीत, कारण का एक सोडून दोन देखील दोन्हीमध्ये सामायिक आहे, म्हणून या सहमूळ नाहीत. मी आता मुलांनो आपण पुढचा संख्येचा प्रकार पाहणार आहोत, तो विरुद्ध संख्या. विरुद्ध संख्या कशाला म्हणायचं? ज्या दोन संख्यांची बेरीज 0 येते अशा संख्यांना परस्परांच्या विरुद्ध संख्या असं म्हणतात. बेरीज 0 येते. उदाहरणार्थ 5 आणि वजा 5 या दोन संख्यांची बेरीज किती येते? 0 येते, म्हणून या परस्परांच्या विरुद्ध संख्या आहेत. आपण दुसरं उदाहरण पाहूया की समजा वजा 8 ची विरुद्ध संख्या कोणती असेल? वजा 8ची विरुद्ध संख्या ही किती असेल? 8. म्हणजे ऋणसंख्येची विरुद्ध संख्या धनसंख्या असते आणि धनसंख्येची विरुद्ध संख्या ऋणसंख्या असते. आणि विरुद्ध संख्येची व्याख्या काय येते? ज्या दोन संख्यांची बेरीज 0 येते अशा संख्यांना परस्परांच्या विरुद्ध संख्या असं म्हणतात. त्यानंतर आपण जो पाठीमागे राहिलेला एक प्रकार पाहतोय तो अनुक्रमिक संख्या.
अनुक्रमिक संख्या, अनुक्रमिक संख्या हा जो अनुक्रमिक संख्याचा प्रकार आहे ह्यालाच आपण काय म्हणतो, या संख्येलाच आपण दुसरं क्रमवार संख्या देखील असं नाव आहे. अनुक्रमिक संख्या कशाला म्हणायचं? कोणत्याही संख्येपैकी एकने मोठी असणाऱ्या संख्येला त्या संख्येची अनुक्रमिक संख्या असं म्हणतात. उदाहरणार्थ यालाच दुसरं नाव आहे अनुक्रमिक संख्या किंवा याला दुसरं नाव आहे अनुचर संख्या. याला दुसरं नाव काय आहे? अनुचर संख्या. म्हणून आपण साधी सोपी व्याख्या अशी करतो, एकने मोठ्या असणाऱ्या संख्येला त्या संख्येची अनुक्रमिक संख्या किंवा अनुचर संख्या असं म्हणतात. मग पहा, शून्य ही कोणत्याही संख्येची अनुचर संख्या नाही. शून्य ही कोणत्याही संख्येची अनुचर संख्या नाही, परंतु शून्याची अनुचर संख्या किती असेल? 1. बरोबर आहे. शून्य ही कोणत्याही संख्येची अनुचर संख्या नाही. मग मी आता पुढचा प्रश्न विचारला, शून्य ही कोणत्या संख्येची अनुचर संख्या आहे? 1ची अनुचर संख्या आहे. म्हणून एकने मोठा असणाऱ्या संख्येला अनुचर संख्या असं म्हणतात. 11ची अनुचर संख्या कोणती असेल? 12. 14ची अनुचर संख्या कोणती असेल? 15. एकने मोठ्या असणाऱ्या संख्येला आपण अनुचर किंवा अनुक्रमिक संख्या असं म्हणतो. त्याच्यानंतर आपण दुसरा प्रकार पाहतोय, गुणाकार व्यस्त. मुलांनो, कुठला प्रकार पाहतोय? गुणाकार व्यस्त. याची व्याख्या आहे, ज्या दोन संख्यांचा गुणाकार, ज्या दोन संख्यांचा गुणाकार किती येतो? 1 येतो. अशा संख्यांना परस्परांच्या गुणाकार व्यस्त संख्या असं म्हणतात. उदाहरणार्थ आपण पाहूया, 3 छेदस्थानी 5 व दुसरी संख्या 5 छेदस्थानी 3 या दोन्हीचा गुणाकार करा. 3 छेदस्थानी 5 गुणुले 5 छेदस्थानी 3, याला हे निघून गेले, याला हे निघून गेले, ह्याला हे, ह्याला हे, किती राहिलं? गुणाकार किती राहिला? 1. म्हणून 3/5ची गुणाकार व्यस्त संख्या 5/3. मग मी असं म्हटलं, समजा 4 छेदस्थानी 2ची गुणाकार व्यस्त संख्या कोणती असेल तर 2 छेदस्थानी 4. म्हणून शून्याला गुणाकार व्यस्त संख्या नसते, एवढं लक्षात असू द्या. शून्याला गुणाकार व्यस्त संख्या नसते. मग मी आता एक सांगितलं तुम्हाला की काय, 2ची गुणाकार व्यस्त संख्या काय असेल, हिच्या छेदस्थानी काय नाही म्हणजे 1 आहे, म्हणून या 2ची गुणाकार व्यस्त संख्या असेल 1 छेदस्थानी 2. मग मी पुन्हा सांगितलं 5चा घातांक 3ची गुणाकार व्यस्त संख्या असेल 5चा घातांक वजा 3 आणि 5चा घातांक वजा 3ची गुणाकार व्यस्त संख्या असेल 5चा घातांक 3. अशा पद्धतीने आपल्याला गुणाकार व्यस्त म्हणजे ज्या दोन संख्यांचा गुणाकार 1 येतो अशा संख्यांना परस्परांच्या गुणाकार व्यस्त संख्या म्हणतात. याही उदाहरणावरून आपल्याला गुणाकार व्यस्त संख्येची संकल्पना स्पष्ट झालेली असेल. यानंतर अत्यंत महत्त्वाचा असणारा जो संख्येचा दुसरा प्रकार आहे तो म्हणजे काय, त्रिकोणी संख्या. शिष्यवृत्ती परीक्षा, स्पर्धा परीक्षेला अतिशय महत्त्वाचा असणारी ह्या संख्या कुठल्या, त्रिकोणी संख्या. त्रिकोणी संख्या कशाला म्हणायचं, दोन क्रमवार नैसर्गिक संख्येच्या गुणाकाराच्या निमपटीस. दोन क्रमवार नैसर्गिक संख्येच्या गुणाकाराच्या निमपटीस. ह्या दोन क्रमवार संख्या आहेत त्याची निमपट. ओके, बघा बे एक बे, बे दोन्ही, बे एक बे किती राहिलं 3, ही त्रिकोणी संख्या आहे. पुन्हा मी लिहिलं दोन क्रमवार 3 गुणिले 4 छेदस्थानी 2, बे दोन्ही 4, 3 दोन्ही 6, 6 ही त्रिकोणी संख्या आहे, 3 ही त्रिकोणी संख्या आहे. 4 गुणिले 5 छेदस्थानी 2, बे एक बे, बे चौक 8, सॉरी बे दोन्ही 4, 5 दोन्ही 10. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल 3 6 10 अशा अनंत त्रिकोणी संख्या आहेत. अशा पद्धतीनं आपण यांना त्रिकोणी संख्या असं म्हणतो. आपण एक व्हिडिओ देणार आहे, त्याच्यामध्ये सविस्तर विवेचन या त्रिकोणी संख्येवरती करणार आहेत. त्याच्या पाया कोणती संख्या आहे, त्या त्रिकोणी संख्येवरती शाब्दिक उदाहरणं कुठली विचारली जातात हे पुढील व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. म्हणून या ज्या संख्या आहेत त्या संख्यांना आपण कसल्या संख्या म्हणतो, त्रिकोणी संख्या. आणि सर्वात शेवटी चौरस संख्या आपण पाहतोय. चौरस संख्या कशाला म्हणायचं, पूर्ण वर्ग ज्या संख्या असतात, पूर्ण वर्ग संख्या, पूर्ण वर्ग संख्या यांना आपण चौरस संख्या असं म्हणतो. उदाहरणार्थ मी पाहिलं की उदाहरणार्थ 4 ही पूर्ण वर्ग संख्या आहे म्हणून ही चौरस संख्या आहे, 9 ही पूर्ण वर्ग संख्या आहे म्हणून चौरस संख्या आहे, 16 ही पूर्ण वर्ग संख्या आहे म्हणून ह्या कसल्या संख्या आहेत, चौरस संख्या आहेत. लक्षात आलं मुलांना चौरस संख्येची व्याख्या. आणखी पुढे जाऊन सांगतो तुम्हाला, या दोन संख्येची बेरीज करा किती येते, 9 ही पूर्ण वर्ग संख्या आहे. म्हणजे क्रमाने येणाऱ्या कोणत्याही दोन त्रिकोणी संख्येची बेरीज ही पूर्ण वर्ग संख्या असते. 6 आणि 10 यांची बेरीज करा किती येते, 16. 16 ही पूर्ण वर्ग संख्या आहे म्हणजेच चौरस संख्या आहे. म्हणजेच काय, दोन क्रमाने येणाऱ्या त्रिकोणी संख्येची बेरीज ही चौरस संख्या असते, हेही मुलांना लक्षात असू द्या. अशा पद्धतीने आपण संख्यांची एकूण 17 प्रकार पाहिलेले आहेत. एकूण किती प्रकार पाहिलेले आहेत? संख्यांचे एकूण 17 प्रकार पाहिलेले आहेत. तर मुलांनी एवढे प्रकार तुम्हाला जर व्यवस्थितपणे समजले तर तुम्हाला संख्याज्ञानावरती जी काही उदाहरणे विचारली जाणार आहेत ती सहज आणि सोप्या भाषेमध्ये सोडवता येतील. पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी जो माझा Maitri Maths channel आहे या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील भविष्यामध्ये येणारे ट्रिकसह स्पष्टीकरण आणि अतिशय चांगले व्हिडिओ तुम्हाला जर पाहायचे असेल, संपूर्ण गणित तुम्हाला जर घरी बसून शिकायचं असेल तर माझ्या Maitri Maths चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.